बाबाराव मुसळे. सारं काही बाबाराव मुसळे या माझ्या चॅनलवरून मी आपल्यासमोर हजर आहे. मित्रांनो, फक्त दहा मिनिटात कथा या सदरात हे झालंच कसं ही कथा मालिका घेऊन मी आपल्यासमोर येत आहे. आज एक नवीन कथा आपल्यासाठी घेऊन आलो आहे. कथेचं शीर्षक आहे वाघमारेबाई खरंच वाघमारे. वाघमारेबाई खरंच वाघमारे. कथेला लगेच सुरुवात करतो. वाघमारेबाई आपल्या स्कूटीनं गावात शिरल्या. त्यांनी घड्याळाकडे पाहिलं. प्रार्थना सुरू व्हायला आणखी पाच मिनिट बाकी होते. आज खूप उशीर झाला होता. शाळेची घंटा होण्याच्या आधी पाच मिनिटे त्या नेहमी शाळेच्या आवारात शिरत असतात. पण काल जागतिक महिला दिनाचा कार्यक्रम त्यांच्या महिला मंडळाने साजरा केला. नागपूरच्या पाहुण्या होत्या. रात्री खूप उशिरापर्यंत कार्यक्रम चालला आणि महत्त्वाचं आहे की त्या कार्यक्रमाचं संचलन वाघमारे बाईंकडे होतं. रात्री बारा वाजले घरी यायला. नवऱ्यानं आधीच खिचडी तयार करून ठेवली होती, त्यामुळे थोडीशी खिचडी खाल्ली आणि त्यांनी अंग टाकलं. पण आपल्या संचलनात आपल्या संचलनातील काही वाक्ये त्यांच्या डोक्यात पुन्हा पुन्हा घुमू लागली. एका वाक्यावर तर लोकांनी टाळ्यांचा गजरच केला. काय वाक्य होतं ते? हां, त्यांनी असं विश्लेषण केलं होतं की आपण म्हणतो जो कोणी अत्याचार करतो तो गुन्हेगार, त्याच्याही पुढे जाऊन जो तो अत्याचार सहन करतो तो अत्याचार करणारापेक्षा जास्त गुन्हेगार. आणि अलीकडे तर मी असं म्हणते की अशा पद्धतीचा अत्याचार होत असताना जे कोणी त्या ठिकाणी भोवताली कोंडळ करून उभे राहतात पाहतात, मजा घेतात, फार तर आपल्या खिशातले मोबाईल काढून शूटिंग करत बसतात, पण ज्याच्यावर अत्याचार होतो आहे त्याला मदत करत नाहीत. ते सगळ्यात महागुन्हेगार आहेत. त्यांना खरं तर फाशीच द्यायला पाहिजे. काय टाळ्या वाजवल्या लोकांनी. रस्त्यानंही तेच होतं डोक्यामध्ये. आता गावात शिरल्या म्हणून भानावर आले. हा रस्ता गावातून पलीकडच्या बाजूला जातो आणि तिथे गायरानात त्यांची शाळा. पण आता गावातून वेग फार वाढवता येत नाही, त्या हळूहळूच पण भिवा वाघाच्या दारात आल्या आणि भिवाच्या भिवाच्या दारात ही गर्दी. कोणीतरी मोठमोठ्यानं ओरडत आहे आणि एका बाईचा रडण्याचाही आवाज येतो आहे. तर भिवा वाघ हा गावात काय माणूस होता हे वाघमारे बाईंना सुद्धा माहिती होतं. त्याची एक पोरगी सहाव्या वर्गात, म्हणजे त्यांच्याच वर्गात शिकायला होती आणि तो माणूस दारू पिऊन शाळेमध्ये वाघमारे बाईंशी विनाकारण हुज्जत घालत असे. गावातही त्याचं वागणं तसंच होतं. वेटाळातल्या कोणाशी पटत नव्हतं. त्याची काही ना काही भानगड चालूच असायची. आणि त्याची मुलगीही सांगायची की माझे बाबा दारू पिऊन आले तेव्हाही आणि दारू पीत नसले तरीही माझ्या आईला उठ सूट मारतात. असंच काहीतरी आजही झालं असेल. पण आता पुढे जायला जागाच नाही म्हणून त्यांनी बाजूला आपली प्लेजर उभी केली आणि त्या थोड्याशा उत्सुकतेनं त्या गर्दीमधून शिरून समोर आल्या. पाहतात तो अजब दृश्य. भिवा वाघानं त्याची मुलगी पायाला दोर बांधून त्याच्या घरासमोरच्या लिंबाच्या फांदीला टांगली आणि तिला उलट करून तो तिच्या पाठीवर, पोटावर काड्याचे सपकारे मारतो आहे आणि ती ओरडते आहे. काय गुन्हा असेल एवढा पोरीचा, देव जाणे. आणि पाहणारे नुसते पाहत होते, कोणीही पुढे जात नव्हतं, त्या पोरीला सोडवत नव्हतं. ही मोठी पोरगी, ती शेजारगावच्या शाळेत दहाव्या वर्गात शिकते. त्या शाळेची जी बस आहे त्या बसने जाणे येणे करते आणि वर्गात हुशार असणारी मुलगी वाघमारेबाईच्या वर्गात होती तेव्हा तर खूपच हुशार होती, आताही तशीच असेल. बाईंना रात्रीचं आपल्या संचलनातलं वाक्य आठवलं, खरा गुन्हेगार कोण? जो अत्याचार करतो. पण त्याच्याही पेक्षा गुन्हेगार कोण? जो अत्याचार सहन करतो. आणि सर्वात जास्त गुन्हेगार कोण? हा अत्याचार होत असताना नुसती बघ्याची भूमिका घेणारे, फार तर आपल्या जवळचा मोबाईल काढून व्हिडिओ काढणारे. आणि वाघमारेबाईंनी भोवतालून नजर टाकली तर असे तीन चार जण व्हिडिओ काढत होते. त्यांना राग आला. त्या मोठ्यानं ओरडल्या, हे पाहणारे सगळे शंड आहेत. आणि त्या भिवा वाघावर वाघिणी सारख्या चवताळून त्या झेप घेऊन अंगावर पडल्या. त्याच्या पोटाला विळखा मारला. अचानक आपल्या अंगाला कोण विळखा मारते आहे हे भिवा वाघाला कळलं नाही. तो क्षणभर बावचळला. त्याने भोवताल पाहिलं, त्याचं मारणं थांबलं, पण त्याला बाईच्या हाताशिवाय दुसरं काही दिसत नव्हतं. आणि कोण बाई, कोण एवढी हिंमतवान बाई जिनं आपल्याला रोखलं. त्याचं मारणं थांबते हे पाहून वाघमारे बाईनं आपले हात मोकळे केले आणि त्याच्या हातातली काडी हिसकावून घेतली आणि त्याला दरडावून म्हणाल्या, नराधमा, लाज वाटते, असा काय गुन्हा केला तुझ्या पोरीनं की तू इतका तिला टांगून मारतो आहेस. आणि एक नाही, दोन नाही, तीन नाही, तिनं त्याला आपल्या हातातल्या काठीनं सपा सप सपा सप मारायला सुरुवात केली. वाघमारे बाई लाठी काठी शिकलेल्या, दांडपट्टा कसा चालवायचा त्या शिकलेल्या. सव्वीस जानेवारीला त्या आपल्या शाळेतल्या मुलींकडून प्रॅक्टिस करून घेऊन असा काही कवायती दाखवत असतात. आणि हा गुन्हेगार आता त्यांच्या हातामध्ये सापडला आणि त्या खरोखर झाशीच्या राणी झाल्या. त्यांचा अवतार पाहून लोकही विस्फारून तोंड आ वासून त्यांच्याकडे पाहत होते. तशा त्या ओरडल्या, अरे मूढांनो, मला पाहता काय, त्या पोरीला आधी मोकळं करा. आणि लोकही धावले. सगळं चित्र क्षणार्धात पालटलं. भिवा वाघ थंडागार झाला आणि तो सरळ बाजूला झाला. इथलं चित्र पालटलं पण एवढ्यानं थांबल्या नाहीत त्या. त्यांनी त्या मुलीला मोकळं केलं आणि तिला पाणी पाजून आपल्या गाडीवर बसवलं आणि सरळ गाडी परत फिरवून त्यांनी तालुका गाठला, तालुक्याचं पोलीस स्टेशन गाठलं आणि भिवा वाघाच्या नावानं पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली. त्यावेळेस त्यांना समाधान वाटलं. गावात हे जेव्हा कळलं तेव्हा लोक आश्चर्यानं म्हणत होते, बापरे, काय हिंमत या वाघमारेबाईची, खरंच ही वाघ मारणारी बाई आहे, इतकी हिंमत तिच्या अंगात कशी आली असेल, हे झालंच कसं? मंडळी, ही कथा इथेच संपली. कथा कशी वाटली हे आपण लिहिणार आहात आणि पुन्हा मी पुढच्या रविवारी नवी कथा घेऊन येणार आहे. हे माझं सारं काही बाबाराव मुसळे नावाचं चॅनल आहे. यास आपण मोठ्या संख्येने सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट्स करा आणि शेअर करा. आभारी आहेच. नमस्कार. झाली कथा. आजचा तुमचा जागतिक महिला दिन आहे ना.